नमस्कार सगळ्यांना, मी बनवणार आहे टोमॅटोपासून मस्त नाश्ता. इथं घेतलेलं आहे साहित्य मिरची, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि शेंगदाणे. त्याची चटणी वाटून घ्यायची. बेसन पीठ घेतलेलं आहे, टोमॅटोचे अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. तर त्याच आपण मिक्सरमधून चटणी जी आहे ती बारीक करून घेऊया. जास्त पाणी टाकायचं नाही, थिक चटणी झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी चटणी बारीक करून घेतलेली आहे. इथं बेसन पीठमध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्याचं व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं. आता इथं आपण पहिले कढई ठेवूया तेल गरम करायला. आता आपण टोमॅटोच्या ज्या स्लाइस आहेत कट केलेल्या त्याच्यावरती स्टफिंग भरायचं. अशा पद्धतीने चटणी जी आहे ती त्याला लावून घ्यायची, स्प्रेड करून घ्यायची त्याच्यावर आणि जे बॅटर आहे त्याच्यामध्ये डीप करून व्यवस्थित डीप करायचं आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीने डीप करून त्याच्यामध्ये आपण तेलामध्ये सोडायचं आणि तेलामध्ये छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळेच टोमॅटोची भजी जी आहेत ती मी काढून घेणार आहेत, करून घेणार आहे. अशाच पद्धतीने स्लाइस घ्यायच्या, त्याच्यावर स्टफिंग भरायचं आणि बॅटरमध्ये डीप करून फ्राय करून घ्यायचे. दोन्ही साईडने छान फ्राय करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने तयार झालेलं आहे. तिथं रेडी आहे टोमॅटो स्टफ भजी. मस्त इव्हनिंग स्नॅक्स म्हणून तुम्ही नक्की recipe ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता कशा पद्धतीने दिसत आहे, छान मस्त टेस्टला पण छान लागतात पुदिना आणि कोथिंबीर वगैरे घातल्यामुळं. सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीसोबत तुम्ही नक्की ट्राय करू शकता.